नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका जबरदस्त अशा स्टोरी ऑफ अ पोएमच्या या नवीन एपिसोडमध्ये. आजच्या कवितेचा विषय आहे हॉरर, horror poem, bhaykavita. विचार करा की तुम्ही एक वाटसरू आहात आणि तुम्हाला कुठेतरी जायचं आहे, रात्र झाली आहे आणि ही रात्र काढण्यासाठी तुम्हाला आता एक जागा शोधायची आहे. तुम्हाला एक जागा भेटलीसुद्धा आहे, एक भग्नावशेषात खंडहर झालेला वाडा किंवा हवेली, जुनाट, एकदम जुनी, लांबूनच ती एकदम भयानक दिसते आहे तुम्हाला आणि तिथे तुम्हाला आता ही आजची रात्र काढायची आहे. काय फील येईल तुम्हाला, थोडंसं इमॅजिन करा. आता आता ॲक्च्युली रात्रीचे बारा वाजलेले आहेत, काळोख सगळीकडे, स्मशान शांतता. त्या भग्नावशेषात असलेल्या खंडहर झालेल्या जुनाट भयावह अशा वाड्याच्या, हवेलीच्या, घराच्या उंबऱ्यापाशी तुम्ही उभे आहात आणि आता तो उंबरठा ओलांडून तुम्हाला मध्ये जायचं आहे, दार उघडून किंवा जस्ट पाय टाकून मध्ये जायचं आहे आणि तुम्हाला तिथे रात्रभर थांबावं लागणार आहे काही कारणास्तव. मित्रांनो, हा वाडा तुम्हाला वॉर्न करतोय की नको, इथे येऊ नकोस, आजची रात्र तुझी शेवटची रात्र नको होऊ देऊस, जा आला परत त्या पावली, हा उंबरा ओलांडताच तुझ्यासोबत फक्त शापित माझी सावली. हे पुढे येणार आहे आपल्या कवितेमध्ये. तर तो शापित किंवा भूताचा, पिशाच्याचा वास असलेला वाडा, ती वास्तू तुम्हाला काय सांगते? रात्रकाळी काळ थांबला, दाटून आले मेघ. रात्रकाळी काळ थांबला, दाटून आले मेघ, तुझ्या आणि माझ्यात उरली फक्त जन्मामरणाची रेघ. रक्तरंजित या परसात वाटसरू अनेक निजले, हा गंध सांगतो आठवणी, फक्त भिंतीवरचे रक्त मिटले. व्यर्थ तुझा प्रयत्न हा कानोसा माझा घेण्याचा, व्यर्थ तुझा प्रयत्न हा कानोसा माझा घेण्याचा, मला मात्र पुरेसा एक ठोका तुझ्या हृदयाचा. नको ओलांडूस उंबरा माझा, नको ओलांडूस उंबरा माझा, उघडून काळोखाचे दार, साथ सुटेल देवाची अन दैवाची होईल हार. छळ कपट क्रूर मृत्यू हे सारे इथेच घडले, मी हतबल होतो, मी डोळे मिटले, पण कानांनी ते सर्व ऐकले. मध्यरात्री तो शापित वारा जुन्या आठवणी घेऊन येतो, मध्यरात्री तो शापित वारा जुन्या आठवणी घेऊन येतो, त्या भयानक किंकाळ्यांनी आजही मी थरथरतो.
त्या क्रूर पिशाच्याचा या परसात वावर आहे, ही रेघ ओलांडताच फक्त मरणाचीच शाश्वती आहे. त्या क्रूर पिशाच्याचा या परसात वावर आहे, ही रेघ ओलांडताच फक्त मरणाचीच शाश्वती आहे. नको करूस धाडस असले, जा परत आला त्या पाऊली. नको करूस धाडस असले, जा परत आला त्या पाऊली. इथे तुझ्या सोबतीला फक्त शापित माझी सावली. माझ्या भयावह सौंदर्याला हे सारे असेच भुलले. आता तिथे पडलेल्या डेड बॉडीज कडे बोट करून तो तुम्हाला सांगतोय. माझ्या भयावह सौंदर्याला हे सारे असेच भुलले, चेहरे निस्तेज, डोळे फाटलेले, डोळ्यांमध्ये भय दाटलेले. आज इथे तुझ्या आयुष्याचा दिवा विझू देऊ नकोस. रात्रभर चालत राहा, जा कुठेही, पण इथे आसरा घेऊ नकोस, पण इथे आसरा घेऊ नकोस. डन. वाव, खतरनाक. रात्रीच्या वेळी जेव्हा मी एकटा ही कविता स्वतःच ऐकतोय तेव्हाही मला जरा जबरदस्त वाटतंय. All right, so I hope मित्रांनो तुम्हाला ही कविता आवडली असेल. अशा जबरदस्त कविता आणि त्या कशा बनल्या यांच्या एपिसोडसाठी सबस्क्राईब टू the channel. भेटूया पुढच्या अशा जबरदस्त व्हिडिओमध्ये स्टोरी ऑफ अ पोएमच्या. Till then, have a great life.